एक मोठी बातमी, काँग्रेसचे माजी आमदार kailashgorantyal हे भाजपच्या वाटेवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. गोरंट्याल भाजपच्या बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. पालिका निवडणुकीच्या तोंडावर जालन्यात काँग्रेसला मोठा खिंडार बसणार अशी चर्चा रंगते. विधानसभा निवडणुकीत अपेक्षित साथ न मिळाल्याने गोरंट्याल हे नाराज होते. तर भाजपमधील प्रवेशावर गोरंट्याल यांनी थेट बोलणं टाळलं. शेरोशायरी करत पुन्हा एकदा आपल्याच शैलीत उत्तर दिलं. गोरंट्याल भाजपच्या बड्या नेत्याच्या संपर्कात असल्याची आता माहिती मिळते.
काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार kailashgorantyal आपल्यासोबत आहेत. jalna जिल्ह्यात सध्या kailashgorantyal यांच्या भाजपमध्ये पक्षप्रवेश लवकरच होणार अशी चर्चा रंगत आहे. आपल्यासोबत स्पष्टीकरण देण्यासाठी आमदार माजी आमदार kailashgorantyal आहेत. सर, काय सांगणार की तुमच्या लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश होईल अशी चर्चा रंगत आहेत, काय सांगणार?
नाही, मग दोन ओळीत सांगणार आहे मी. आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका था अब बिखरना है मुझे, मुझे बता दे ए सादे दिली, इम्तिहान कब तक देना है मुझे.
आपल्या या शेरोशाही शेरोशायरीच्या अंदाजातून आपला एक नाराजीचा सूर जो आहे congress प्रती तो दिसून येत आहे स्पष्टपणे. त्याचबरोबर तुम्ही देखील काँग्रेसच्या बड्या नेत्यांच्या तुम्ही भेटी घेतल्याची चर्चा आता सध्या रंगत आहे, काय सांगणार?
कोणत्या काँग्रेसचे बडे नेत्यांचे
भाजपच्या बड्या नेत्यांच्या.
सध्या तर असं काही नाही आहे. ॲट प्रेझेंट तर हे समजा तुम्ही हा मीन्स चर्चाचा विषय आहे, खरं आहे काय खोटं काय आता सध्या काहीच नाही. पुढं बघू भविष्यात काय होईल. नाही, नाराजी सर्वात मोठी ही होती की रनिंग आमदाराचं तिकीट फर्स्ट यादीमध्ये डिक्लेअर झाले पाहिजे होते, पण दुर्दैवाने माझं नाव फर्स्ट यादीमध्ये आले नाही. आणि इलेक्शनला जेव्हा आठ दिवस अगोदर माझं नाव डिक्लेअर झालं, म्हणजे माझ्या विरोधात ज्याला तिकीट भेटलं अमरजी पाटील, त्याला पूर्ण एक महिन्यापासून त्याला मतदारसंघ पिंजून काढण्याचा त्यांना वेळ भेटला होता आणि ऐनवेळी मला दिलं, त्याचा फार मोठा फटका मला मतदारसंघात पडलेला आहे. आणि पार्टीमध्ये असं आहे की तिकीट देऊन काय होत नाही, त्याच्या अगोदर जे दोन तीन दिवस अगोदरची जे सामग्री लागते ते सामग्री पण अतिआवश्यक असतात.
गौरव साळी, pudhari news, jalna.